जुलै हप्त्यासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नाहीत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये असे एकत्र आता 3000 रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल रक्कम ही आता जमा होत आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशी रक्कम आता आपल्याला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पाहायला मिळणार आहे. आणि याचमुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये असे एकत्र 3000 रुपये आता जमा केले जाणार आहेत. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असेल तर आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता नेमका 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. म्हणजेच की तुम्हाला जर आता लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की तुमच्या खूप फायद्याचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या लाडकींच्या खात्यावरती जमा होणारा 3000 रुपये म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता अद्याप मिळाला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे 3000 रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता देण्यामध्ये आलेला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जुलै महिन्याचाच 13वा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद असल्यामुळे अनेक नव्या महिलांना हप्ता हा देण्यामध्ये आलेला नाही. जून जुलैचे पैसे मिळून 3000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला कसली चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता 3000 रुपयांची रक्कम म्हणजेच की दोन्ही हप्ते या ठिकाणी एकत्रित जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला आहे अशा लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा हप्ता देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल पैसे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुपरहिट या ठिकाणी ठरली आहे. विधानसभेपूर्वी सुरू झालेल्या या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतला आहे. मात्र सध्या या योजनेसंदर्भामध्ये काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे या ठिकाणी वगळण्यामध्ये आली आहेत. तर गेल्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचं पोर्टल बंद आहे, तर काहींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा झालेला नाही. सध्या या योजनेचं अधिकृत पोर्टल बंद असल्यामुळे नव्याने पात्र महिलांना या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे त्या लाभापासून वंचित राहत आहे. त्याचबरोबर जून महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यावरती अद्याप जमा झालेला नाही. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये काही महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा झाला असला तरी बहुतांश लाडक्या बहिणी अजून हप्त्यापासून वंचित आहेत. प्राथमिक माहितीनुसार जून आणि जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित 3000 रुपये आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता लाभार्थी महिलांना कसलीच काळजी किंवा घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो ज्या लाडक्या बहिणींना अद्याप मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपयांची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जुलै महिन्याचाच 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीनंतर पात्र महिलांचे अर्ज या ठिकाणी आता तपासले जात आहेत. जे अर्ज नवीन निकषामध्ये बसत नाहीत त्यांची नावे सध्या वगळण्यामध्ये येत आहेत. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. जर तुमचा हप्ता बँकेमध्ये जमा झालेला नसेल आणि नाव यादीमधून वगळलं गेलं असेल असा संशय आल्यास लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव देखील चेक करू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. जर तुम्ही या ठिकाणी निकषामध्ये बसत असाल तर आता तुमच्या बँक खात्यावरती 2 हप्ते जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. जर तुमच्या बँक खात्यावरती 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर तुमच्या बँक खात्यावरती आता फक्त 13व्या हप्त्याचेच 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो तर आता या ठिकाणी वाटप होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा झाला आहे. मात्र आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो नेमका आता कधी जमा होणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो नेमका या ठिकाणी आता कधी जमा होणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली होती आणि त्याच प्रकारे जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 ते 3500 कोटी रुपये असा निधी आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे हे जमा केले जाणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो अशा प्रकारचे अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. 13वा हप्ता हा 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की साधारणतः 10 ते 11 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही, अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याचे 1500 रुपये असे 3000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला आहे, अशा लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आलेल्या माहितीनुसार साधारणतः 24 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता जमा होऊ शकतो. अशा पद्धतीची आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.